आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की तुमचा जो सी ई टीचा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे नर्सिंगचा, M H T C E T nursing. तर त्याची आजची डेट होती. तर भरपूर जण म्हणत आहेत की की अजून रिझल्ट काय दिसत नाही असं तसं. तर अजून नोटीस आली होती फक्त काल की रिझल्ट आज लागणार आहे, पण अजून कुठल्याही परिस्थितीत रिझल्ट लागलेला नाही, म्हणजे तो आज लागून जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नोटीसमध्ये असं डायरेक्ट लिहिलं होतं की जर तुम्ही या ठिकाणी पी डी एफ पाहिली सहा नंबरची तर या ठिकाणी नोटीस दिसेल M H T C E T nursing. तर या ठिकाणी जर गेलात, त्याच्यावरती क्लिक जर केलं तर तुमच्यासमोर ही अशी एक नोटीस दिसेल आणि या नोटीसमध्ये फक्त लिहिलेलं आहे की डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट, आणि डिक्लेरेशन ऑफ रिझल्टमध्ये लिहिलेलं आहे की the result nursing will publish पंधरा तारखेला, the result will available candidate log in, all the student should visit and state C E T official website. भरपूर जणांच्या लॉग इनमध्ये दाखवलेले आहेत, काहींच्या दाखवलं नाही, तर तो साईड प्रॉब्लेम असतो. त्यामुळे अजून जा आणि चेक करा, चेक करा आणि कमेंट करा की तुमचा रिझल्ट कसा लागला आहे. आणि तुमच्या मित्रांनी देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि अन्य सी ई टीचे देखील रिझल्ट लागणार आहेत. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.